प्रतिस्पर्धी वाघेरीवाले ओंकार सावंत आपला रेडा आपण घेऊन यायचा आहे.
हे खाली बसा ना दादा,
आणि अतिशय अशी चुरशीची झुंज होणार आहे, परंतु प्रेक्षकांनी आम्हाला एक मोलाचं सहकार्य करा.
बस ना खाली, खाली बस,
प्रेक्षकांनी एक मोलाचं सहकार्य, आपण जाणकार प्रेक्षक आहात. फक्त स्वयंसेवकांनी माझी नम्रतेची विनंती आहे, स्वयंसेवक फक्त पाच पाच माणसं आतमध्ये राहतील, एकही स्वयंसेवक आत जाता का याची नोंद घ्या स्वयंसेवकांनी.
हे पहा, रेड्या मालकाला एवढी विनंती सांगतो की आज ग्रामस्थांच्या वतीने रेड्याच्या मागे फक्त पाच वस्ती फक्त उभ्या राहतील. इथं रेड्याच्या मागे फक्त दहा मंडळी असतील आणि स्वयंसेवक असतील दहा पंधरा वीस मंडळी. ह्याच्या पुढे आतमध्ये कोणी येणार नाही, त्याची जबाबदारी मागून जर कोण दगडी मारत असेल त्या जबाबदारी आम्ही कोण राहणार नाही. इथं तुमच्या ड्रायव्हर आतमध्ये कोणी येत असेल ना तर मागून सर्व दगडी मारा तुम्ही. फक्त पंधरा वीस माणसं असतील तिथं.
डबडे साहेब, डबडे साहेब, आपण जाणकार आहात. झुंज लागल्यावर फक्त पाचच माणसं आतमध्ये थांबा. झुंज लागल्यावर फक्त पाचच माणसं आतमध्ये थांबा. रेड्याला मागे घ्यायचं. प्रेक्षक हे काही प्रेक्षकांनी आतमध्ये येऊ नका आणि स्वयंसेवक तुम्ही मागे थांबायचंय.
खाली बस ना, खाली बस ना, या या
फक्त पाच पाच माणसं थांबा. वाघेरीवाले
स्वयंसेवक तुम्ही लक्षात ठेवा. हॅलो, मागे जर लोकांना पब्लिक चालू बघू द्या, चालेल फक्त चांगलीच बरोबर ते.
बाबा मुंडके, सुधाकर शिकले, फक्त दोन्ही दोन्हीकडे पाच पाच मिनिटं थांबा. सर्व मागं, सगळ्या लोकांना बघू द्या झुंज. वाघेरीवाले आणि निगडेवाले प्रेक्षकांना येऊन देऊ नका काही. स्वयंसेवक चला, वाघेरीवाले निगडेवाले फक्त पाच पाच माणसं आत ठेवा आणि बाहेर चला.
चांगल्या पद्धतीने झुंज चालूच आहे, लोकांना पण आनंद घेऊ द्या, आजूबाजूच्या लोकांना आनंद घेऊ द्या प्लीज. जर आता साईडला बसून घ्या, आजूबाजूच्या लोकांनी सगळ्यांना पब्लिकांना बसून घेऊ द्या, पब्लिकांना बसून घ्या. वाघेरीवाले निगडेवाले अजिबात इथं काही गडबड करू नका. वाघेरीवाले बसून घ्या जरा.
वाघेरीवाले आपली पंधरा माणसं त्वरित पाच माणसं ठेवणे बाजूला करा. वाघेरीवाले बाकी माणसं बाजूला करा. स्वयंसेवकांना वाढू करा, पाच माणसं फक्त ठेवा आणि निगडेवाले बाजूला घ्या. विजय डोंगरे, पाच माणसं आतमध्ये ठेवा, बाकी माणसं बाहेर घ्या. चला चला, सर्वांना झुंज बघता येईल. स्वयंसेवक तुम्ही वरती जाऊ नका. दोन्ही मालकांना रेड्याला खुश करू नका. दोन्ही मालकांना एक विनंती आहे, स्वयंसेवक कमिटीचे सेक्रेटरी बालूदादा पवार, बालूदादा पवार व्यवस्थित लोकांना बघा, फक्त स्वयंसेवकांना बाजूला घ्या. स्वयंसेवक तुम्ही मागे चला आणि खाली बसून घ्या. दोन्ही रेड्याचे मालक पाच पाच माणसं ठेवा, बाकीची माणसं हे टोपी हे हे
हे काय हे काय जरा मागून दगडी दगडी मार, दगडी मारा. ह्याला कोण जबाबदार राहणार नाही. दगडी मारून घ्या, दगडी मारा ह्याला झालं ना. हे पब्लिक आहे बाजू आजूबाजू लोकांना दगडी मारा तुम्ही तुम्ही ह्याला जबाबदार कोणी कमिटी राहणार नाही, कोणी जबाबदार राहणार नाही. आजूबाजू लोकांच्या बाजूला तुम्ही आणि लोकांना चांगल्या प्रकारचे झुंज चालू आहे. स्वयंसेवक तुम्ही सहकार्य करता तुम्ही तो पंचवीस काय मागितलं लोकांनी करायचं? मारा तुम्ही यांना, मारा इकडे, हाकला यांना.
स्वयंसेवक मारा, मारा दगडी, मारा दगडी, मारा दगडी, समजून घ्या थोडंसं. ए, ए, मागं सरक.
कशाला हे काय फेकताय इथं मरायला?
सब पब्लिक बाजूला आले. ए, बाजूला या सर्वांनी. स्वयंसेवक,
ए पागल.
स्वयंसेवक आपली काठी, स्वयंसेवक काठी घेऊन घ्या. ए, पब्लिकला बाजूला आमचे. सर्वांना झुंजीचा आनंद घेण्यासाठी सर्व अतिशय चांगल्या प्रकारे झुंज झालेले आहे. तरी सर्व स्वयंसेवकांनी आपल्या झुंजीचा आनंद घेण्यासाठी पाठीमागे बसून घ्यायचं. सर्वांनी सर्वांनी ग्राउंडमध्ये बसून घ्यायचं, नाहीतर दगडीचा मारा नंतर कोणी बक्षीस दिले नाही. सर्व पब्लिकाने बसून घ्यायचं खाली. पाठीमागच्या पब्लिकला दगडी मारा तुम्ही. पाठीमागे मालकांना दगडी मारा. स्वयंसेवक
हे पहा, तुम्ही आता जे आता प्रकरण चालू आहे तुमचं, हे रेड्यावरती चालू आहे, लक्षात घ्या. दगडी वगैरे मारू नका रेड्यावरती, लक्षात घ्या. देव समोर तुम्हाला काय हरकत ते बाहेर पब्लिक चेपून मारा तुम्ही, चपली फेकून मारा, पण रेड्यावरती जर झोंबी जर हे केलं असेल ना, लक्षात ठेवा. तुम्ही तुम्ही नारा करा, तुम्ही पब्लिक इथं बसून घ्या, तुम्ही आजूबाजूला बसून घ्या खाली. पुढे जाऊन तुम्हाला काय तुम्ही हिरो होणार का इथं? बसून घ्या खाली. हे खरोखर मागून दगडी मारा, दगडी दगडी मार. आणि या कमिटीला कोण उभा राहणार नाही, लक्षात घ्या. दगडी लागायला कुणा जवळ कमिटीला उभं राहणार आहे, जबरदस्त कोण राहणार नाही. मारा दगडी तुम्ही, मारायचं दगडी मारा नाही होतं, मारा दगडी. कमिटी जबरदस्त राहणार नाही या गोष्टीला, मारा दगडी. हे पहा, चांगल्या पद्धतीने झुंज चालू आहे. लोकांना पण आनंद घेऊ दे ना. तुम्ही पण बघताय ना, लोकांना पण बघून तुम्ही पुढे जाऊन तुम्ही काय करता तिकडं? का तुम्ही हिरो हिरो होताल का तिथं आजू मोठी जाऊन? तुम्हाला कोण कुत्रा पण बघत नाही इथे आजूबाजूला.
लक्षात घ्या, तुम्ही फक्त टाइमपास मध्ये वरती करताय. रेड्याच्या मागे फक्त पाच पाच पब्लिक पब्लिक ठेवायचे. तुम्ही काय तिथं दहा दहा वीस वीस जण झाले तिथं. हे मग एक काम करा, तुम्ही पब्लिक सगळे ना सर्व सर्व त्यांनी काठी मारा सुरुवात करा. इथं मध्ये घ्या पब्लिक वरती काठी मारा सुरुवात करा. आणि पब्लिक खाली बसून घ्यायचं, आधी खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. सर्व सेवकला तुम्हाला वॉर्निंग देतो, तुम्ही पब्लिकला ठोकून घ्या, ठोकून घ्या, ठोका तुम्ही बिंदास, ठोका तुम्ही, ठोका देना. त्या जबरदस्त कोण आणार नाही, पब्लिक हे नाही आहे सगळं. लोकांना बघू द्या इकडे. आज mahad तालुक्यात परंतु मध्ये लागले सगळं पब्लिक आले आहे इथं सुद्धा बघण्यासाठी. आज तुम्ही तिथं मध्ये मध्ये तिथं हे करता तुम्ही नायकपणा, बाकीचे लोक काय बघणार?
नाही केलं का? नाही सर, रमेश दादा नाही सर, त्याला थोडं सुरुवात द्या. तुमचा दांडगा अनुभव जाऊ द्या, दांडगा अनुभव लोकांसमोर येऊ द्या थोडा, मार्गदर्शन करा थोडं. रमेश दादा नाईकर, थोडंसं पब्लिकला बाजूला करा, पाठीमागच्या पब्लिकला झोपी बघू द्या. झोपेचा आनंद बघण्यासाठी सर्व आलेले आहे, तर पाठीमागच्या पब्लिक आपण थोडं सहकार्य करायचं आणि समोरचं पब्लिक आहे ते थोडं बाजूला व्हायचे. जा, जा, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. अरे बघू नका. सगळं पब्लिक दिसतंय, आपण सगळं साईडला व्हायचंय. आणि आता लाठीमार झाली तर तुझं पक्षाला जाणार नाहीये.
चांगल्या पद्धतीने सुद्धा चालू आहे, परंतु पब्लिक आहे ना पक्का पुढे आहे ना, आतमध्ये परत नाराज पब्लिक आहे, त्यांनी पूर्ण खाली बसून द्या. सर्व सेवा मी माझी नम्र विनंती आहे, या फटकून फटकून बाहेर काढायला आणि खाली बसून द्या. लोक आजूबाजूला लोकांना पब्लिक बघून देत नाही, पब्लिक सोडून द्यायला. चपली मारा, दगडी मारा, मागून दगडी मारा, मारा. तुम्हाला वॉर्निंग द्यायचं कमिटीच्या वतीने सांगतो, तुम्हाला दगडी मारा ना. रेड्याला दगडी मारू नका प्लीज. माझी नम्र विनंती आहे की पब्लिकांना बाजूला काढा, तुम्ही पब्लिकांना खाली बसू द्या. सदस्यांना पण खाली बसून सांगा त्यांना की खाली बसा इथं, बाजूच्या लोकांना पण बघू द्या. दगडी मारू नका. हे बा आता ही हिंसा एक घटना झाली आहे, परंतु असं काही घटना व्हायला नये.
अरे पब्लिक बाजूला बाजूला करा पब्लिकला, पाठीमागं काय दिसत नाही. दगडीचा मारा केल्यानंतर तुम्हाला इजा झाली तर बाजूला पाठी.
कोणालाही या गाडीने त्याची बक्षिसं घेऊन जाणार नाहीये, त्याची सर्वांनी नोंद घ्यायची. सर्वांना बाजूला करा. आला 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 आला. बाजूला थोडं बाजूला. अतिशय सुंदर अशी झुंज झालेली आहे. आपल्या या mahad कोल्हापूर माणगाव तालुक्यामधून अतिशय झुंज बघण्यासाठी या ठिकाणी आलेले सर्व पब्लिकांचे, त्याचप्रमाणे खंडोबा सर्व चाकरमानी मंडळी त्या झुंज बघण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि झुंजीचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी आपण सर्वांनी आलेले आहेत. तरी सर्व स्वयंसेवकांनी आपल्या पब्लिकला पाठीमागे करून पब्लिकाने आपल्या झुंजीचा आनंद घ्यायचे.
नमस्कार. ही लढत लढते वाघेरी आणि निगडे या दोन रेड्यामध्ये अतिशय महत्वाची लढत, अतिशय जोरात झुंज होते. वाघेरीवाले कमी नाही आहेत की निगडेवाले कमी नाही आहेत. कशा प्रकारचे झुंज बघितले मगापासून पंधरा वीस मिनिटं झाले, रक्तबंबाळ झाले आहेत दोन रेडे, तरी सुद्धा हार मानायला तयार आहे. एका जोरदार टाळ्या होत्या दोन रेड्यांसाठी. पण आक्रमकता दोन रेड्यांची आहे. या शिवरायांच्या या भूमीमध्ये हे दोन रेडे कशा प्रकारे झुंज देत आहेत, हार मानायला कमी नाही. वारंवार निगडे, वारंवार वाघेरी. काय आपल्या गावाचं नाव केलं, काय आपल्या तालुक्याचं नाव केलं. अतिशय झुंज, अतिशय मस्त आहे. अरे इथे बादला तर बैलगाडा असतो, पण इथे मात्र आपल्या रेड्यांचा जो हार जो आहे, आताची झुंज आहे ते अतिशय मोलाची झुंज पाहायला मिळते, मस्ताची झुंज पाहायला मिळते. जे भूतान भविष्य तुम्हाला कधी टीव्हीवरती पाहायला मिळणार नाही, केबलवरती पाहायला मिळणार नाही, ही ऑनलाईन पाहायला मिळणार आहे. प्रत्यक्ष याची देही याची डोळा असं म्हणतात. ही लढत या रायगडच्या शिवरायांच्या भूमीत पाहायला मिळते. वारंवार झुंज देणार दोन रेडे वाघेरी आणि निगडे रक्तबंबाळ झाले.
खाली तर बस थोडा थोडा खाली.
असलेली त्यांची ती
अरे भाई लोग.
हॅलो, अतिशय झुंज. त्या प्रेक्षकाला काही प्रेक्षकाला दिसत नाहीये, पण रेडे कशा प्रकारे झुंजतात, कशा प्रकारे झुंज द्यायची असते, कशा प्रकारे अतिशय हार न मारणं, कारण रायगडच्या भूमीने शिकवलं की कधी हारणार नाही आणि प्रत्येक क्षेत्राला घाबरत नाही आणि पराभव दोन रेड्याला मान्य नाही. एकामेकाला असं दिसून पडले की ज्याप्रमाणे वाघाची ज्याप्रमाणे डरकाळी असते, वाघाची ज्याप्रमाणे धडक असतो, तिथे त्याचा जागा पुन्हा एकदा प्रयत्न करतोय. एकामेकाच्या शिंगामध्ये शिंग घातलेले, रक्तबंबाळ झाले, पण ज्याप्रमाणे त्यांची स्पर्धा रंगते, अतिशय मोलाची स्पर्धा, अतिशय याची देही याची डोळा असं म्हणतात, अशी लढत तुम्हाला प्रत्यक्ष कुठे बघायला मिळणार आहे. काय सुंदर नजारा आहे, काय सुंदर मुकाबला आहे. ज्या प्रकारे या भूमीमध्ये, या गावामध्ये अतिशय या raigad जिल्ह्यातून आलेली पब्लिक आपल्याला पाहायला मिळते. बघा शांत झाले, पण अजून सुद्धा त्या डोक्याला डोक्याची टक्कर आहे, अजून सुद्धा तो त्यांनी धरलेला आहे. वाघेरी आणि निगडे खरोखर जोडी मालकाचे धन्यवाद इथे द्यायला लागेल. काय त्यांच्या रेड्यांना त्यांनी शिकवण दिलेली आहे. वाघेरी वेल्डन, वाघेरी वेल्डन निगडे, हे दोन रेडे अतिशय तुल्यबळ, अतिशय रोमांचक, कधी पाहिली नसेल अशी लढत याच मैदानावरती आपल्याला पाहायला मिळते. प्रेक्षक खुश. ज्या प्रकारे गौतमी पाटीलच्या शिट्ट्या पडतात त्याचप्रमाणे या स्पर्धेला, रेड्याच्या स्पर्धेला, या मराठ्यांच्या स्पर्धेला अतिशय मानाची, या शेतकऱ्याच्या भूमीत अतिशय मानाची स्पर्धा ही रंगली जाते. खूप छान स्पर्धा. वाघेरी आणि निगडे, कॉंग्रॅच्युलेशन. कारण की तुमचे हे रेडे आणि पब्लिकला सांगतो, रेड्याला हात लावू नका, तरी फक्त रेड्याची स्पर्धा आहे, माणसाची नाहीये. त्यामुळे रेड्यानेच लढायचं आहे, माणसाने लढायचं नाहीये. कारण की पराभवाने माणूस संपत नसतो, जो मनाने पराभव तो संपत असतो. पुन्हा एकदा सर्वांना पब्लिक सगळी लढाई आवडली का सर्वांना? एकदा टाळ्या वाजवा गावासाठी, वाघेरी निगडेसाठी. अतिशय मस्त अशी स्पर्धा. काय स्पर्धा रंगते याची तुम्हाला नारळून सांगितलं. तुम्हाला ते आनंद घ्यायचा असेल, तुम्हाला जर मनोरंजन करायचं असेल, प्रत्यक्ष तिथे जा आणि प्रत्यक्ष आपल्या डोळ्याने पहा आणि त्या डोळ्याला आपलं भावणारा अशी स्पर्धा आपल्याला या मैदानावरती पाहायला मिळते. सुंदर अशी लढत या मैदानावरती पाहत असताना त्याप्रमाणे दोन बैल एकामेक, दोन रेडे एकामेकाला ज्याप्रमाणे आत सिंग भागात पंधरा वीस मिनिटं झाले एकामेकाला शिंगा शिंग घातले, पण दोन त्यांना दोघांना मान्य नाही की माझ्या मालकाला, त्यांना वाटत असेल माझ्या मालकाला मान खाली घालावे लागेल आणि हार न मानणे या दोन वाघेरी निगडे या दोन बैलाच्या मालकाने शिवले. आपण मैदान कसंही असतो, पराभवाने माणूस संपत नाही, संपतो तो मैदान. जो युद्ध करायचं सोडून देतो, जो लढायचं सोडून देतो. काय लढतंय याची ही लढत अतिशय मनाला आनंद देणारी अशी लढत तुम्हाला कधी पाहायला बघा काय झुंज असतो. ज्याप्रमाणे लढे लढतायत त्याप्रमाणे अजून सुद्धा दोन पब्लिकला विनंती आहे, कारण की मागचे जे लोक आहेत त्यांना दिसत नाहीये. सर्वांना विनंती करतो आपण मागं जायचं आणि कृपया व्हिडिओ शूटिंग करा, कारण की हा डोळ्याने पाहता सामना आहे. आणि पुन्हा एकदा मला वाटतं त्या साईडला तिथे मात्र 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 रेड्या मात्र अतिशय म्हणजे पूर्णतः विजय होतो. मला वाटतं आता थोड्या वेळाने रिझल्ट संपेल, कारण की एक रेडा एका पराभूत झाला.